नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे, जो काही सन्मान निधी आहे ते आता लवकरच सगळ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. आणि ही जी माहिती आहे ते स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला भेटत राहील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. तर तुम्ही येथे पाहू शकता की आदिती तटकरे मॅडम यांनी हे पोस्ट टाकलेले आहे, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. तर मित्रांनो, सप्टेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो उद्यापासून वाटप होणार आहे अशी माहिती देण्यात आली आहे. म्हणजेच ही जे वाटपाची प्रक्रिया आहे ती आजपासूनच सुरू करण्यात येणार आहे आणि जे काही तुमचे आधार संलग्नित म्हणजेच डी बी टी सी लिंक असलेले बँक खाते असेल त्यावर हे जमा केले जाणार आहे. पुढे महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. पुढील दोन महिन्यांच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो काही सन्मान निधी दिला जातो तो अशाच प्रकारे सुरू ठेवण्यासाठी सर्व लाभार्थ्यांना ई के वाय सी करायला या ठिकाणी सांगण्यात आले आहे. जर तुम्ही ई के वाय सी केले नाहीत तर तुम्हाला मिळणारा जो काही लाभ आहे तो बंद करण्यात येईल. तर सर्व लाभार्थ्यांनी आपले ई के वाय सीची प्रक्रिया हे पुढील दोन महिन्यांच्या आत पूर्ण करावी. ई के वाय सी कसे करावे याविषयी आपल्या चॅनलवर ऑलरेडी व्हिडिओ बनलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन व कमेंट सेक्शनमध्ये भेटून जाईल, ते तुम्ही एकदा पाहू शकता. आता ज्या लाडक्या बहिणींचे ई के वाय सी आतापर्यंत झालेले नाही त्यांना हा हप्ता मिळणार की नाही, तर तुम्ही येथे पाहू शकता की याबाबत अशा कुठल्याही प्रकारचा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला नाही. तर ज्यांचे ई के वाय सी आतापर्यंत झालेले नाही त्यांना काळजी करण्याची आवश्यकता नाही, त्यांना सुद्धा हा हप्ता दिला जाणार आहे. जर तुम्हाला आज हप्ता आला नाही तर काळजी करू नका. ही जे वाटपाची प्रक्रिया आहे ते पुढील दोन ते तीन दिवस सुरू राहणार आहे व सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. तर अशा प्रकारची आजची ही महत्त्वपूर्ण माहिती होती. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांना व नातेवाईकांना पाठवा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती कळेल.